हॅलो, नमस्कार साहेब.
हा नमस्कार.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाऊस उघडला, परंतु आता पुढची कंडिशन काय राहणार?
शेतकऱ्याला म्हणा आज आहे तीस तारीख,
हो.
तीस सप्टेंबर, एक ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर, तीन ऑक्टोबर ज्यांच्या सोयाबीन काढायला आला काढायच्या, थोडं ऊन भेटलं की लगेच गोळा करायचं, झाकून ठेवायचं,
हां. हां. हां, हां, हां.
असं करायचं.
म्हणजे मग दुपारून पावसाची शक्यता राहणार का समजा?
तीन तसं नाही, एवढं पाऊस नाही, काही नाही सध्या तरी.
हां, हां, हां.
तीन तारखेपर्यंत काही येणार नाही आता सध्या,
समजा आजपासून तीन तारखेपर्यंत उघडीप राहणार.
उघडीप राहणार, पाऊस नाही येणार.
आणि सर तीन तारखेच्या नंतर मग?
मग त्यांना म्हणा की मग चार तारखे चार तारखेला पुन्हा विदर्भातून पाऊस सुरुवात होणार.
हं. पुन्हा पाऊस येणार परत विदर्भामध्ये.
हो, म्हणजे इकडून सुरुवात होणार, वर्धा, नागपूर, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, इकडं लातूर, अहमदपूर,
हां. हां. हो. हो.
सोलापूर.
हां.
चारला तिकडं सुरुवात होईल थोडी.
हो का?
पाचला पाऊस पुन्हा ते त्याच्या पुढं सरकन पुन्हा आणखी शंभर दीडशे किलोमीटर इकडं, पुन्हा मग ते मराठवाड्याकडे येईल.
हं. बापरे! हां, हां, हां.
चार पाच सहाला मराठवाडा, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे.
हं. हां.
आणि पण चार पाच सहा सातला विदर्भातून मराठवाड्या, मराठवाड्याकडून पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र सात तारखेपर्यंत.
हं. हो. सात तारखेपर्यंत पाऊस राहणार.
आठला पुन्हा सूर्यदर्शन. मग शेतकऱ्याला म्हणा सगळ्यात आनंदाची बातमी, आठ तारखेपासून मग काय सोयाबीन काढायचं तर काढून घ्या.
हां. हो का? मग समोर पाऊस राहणार का नाही राहणार?
नाही, पुन्हा नाही जाणार.
हो का? मग पाऊस येणार नाही समजा समोर. मग शेतकऱ्यांना चांगली उघडीप भेटणार सोयाबीन काढण्यासाठी.
हो,
हां, हां, हां. परंतु सर आता मागील तुम्ही जी अपडेट दिली होती, तर त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की भयंकर स्वरूपाचा पाऊस होणार आणि अतिवृष्टीसुद्धा झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. शेतकरी पावसाला कंटाळलेला आहे.
मी म्हटलं होतं ना तीन लाखांना जायकवाडीचं पाणी सुटल,
हो, हो. बरोबर आहे.
सुटलं का नाही तीन लाखांना?
हो, हो, हो.
उलट तीन लाख सुटण्यामध्ये कसं असतंय तुम्हाला सांगतो, दहा हजारांना पाणी सुटलं ना
हां. हो.
तर दिवसातून काय होतं, दोन टी एम सी वाढते चोवीस तासात.
हां, हां.
किती?
दोनशे.
दोन टी एम सी, दोन टी एम सी वाढते.
हां, हां. हां, हां, हां.
तर ते झालं एक तीन लाखांना सुटलं तर तीस तीस दोन साठ मध्ये ना एकदा तळ भरून समजा एकशे तीन टी एम सीचं तळ येईल ना समजा, एकदा संपूर्ण तळ भरून पाणी गेलं इतका पाऊस झाला.
हो. हो, हो. बरोबर आहे सर. हां. बापरे!
किती जायकवाडी धरण एकदा शंभर टी एम सी भरून गेलं, सोडून दिलं, इतका पाऊस पडला आहे.
हो हो बरोबर आहे सर. हो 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 बरोबर आहे.
म्हणजे मला अभ्यास आहे, म्हणजे पाण्याविषयीचा अभ्यास आहे.
म्हणून तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की शंभर टक्के भरणार आणि त्यावेळेसच भरलं होतं ते.
पुन्हा मी म्हणलो होतो ना तुमचं इसापूरचं पाणी सोडलं तर पुन्हा येलदरीचं पाणी सोडावं लागेल, खडकवासाचं सुटन, नांदूर मधमेश्वरचं सुटन, गंगापूरचं सोडून देते.
हो. हो बरोबर आहे सर. हो. हो. हो हो. बरोबर आहे.
आणखीन एकदा आता हे शेतकऱ्याला सांगा, आता तुमच्यासाठी सगळ्यात आनंदाची बातमी, हे चार पाच सहा तारखेत एक पाऊस पडणार एवढा लास्ट,
हं. हां. लास्ट पाऊस राहणार आहे.
हा शेवटचा पाऊस.
हां हां हां.
लगेच आठ तारखेला अशी धुई येईल,
हं.
धुई धुके
हां हां हां.
येईल, जाळी धुई त्याच्यात.
मग हो, मग थंडी कधीपासून पडणार सर?
थंडी थंडी तर तशी दोन तारखेला कडाक्याची आहे.
हां हां हां. दोन तारखेपासून. म्हणजे
दोन नाही दोन
दोन ऑक्टोबर, दोन नोव्हेंबर.
नोव्हेंबर दोन नोव्हेंबरला. हो,
दोन नोव्हेंबरपासून कडाक्याची थंडी पडणार.
कडाक्याची म्हणजे काय, तुम्ही सगळं दोन तारखेला वाटलं रेकॉर्डिंग घ्या, तुम्ही म्हणता मी स्वेटर घालून रेकॉर्डिंग दिलो.
बरोबर आहे सर.
हां,
<laughs> बरोबर आहे. मग सर ऑक्टोंबर महिन्यामध्ये काही परिस्थिती राहणार का पावसाची समजा मग अधोमध्ये?
एखादं येईल समजा फक्त.
हो का? मग सर आता हे जे पाऊस पडत आहे ऑक्टोंबरमध्ये, हे अवकाळी आहे का परतीचा पाऊस आहे?
हे परत शेवटचा परतीचा आता त्याच्यातला शेवटचा टप्पा राहिला आता.
हो का? मग समजा परतीचा मान्सून माघार घेणार आता.
हो, गेलाच आता, जाणारच आता.
हो, निरोप घेणार समजा.
हो, आणि शेवटचा पाऊस आहे, शेवटचा पाऊस एकदम पडणार, सगळ्यात निघून जाणार, सगळ्यांचं मग तिथं सोयाबीन आहे हे काढायला मग चान्स देणार सगळ्यांना.
हां हां. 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 हो हो.
हो,
बरोबर आहे सर. सर तुम्ही यापूर्वी असं बी सांगितलं होतं की जे सोडलेले भाग आहेत ते शंभर टक्के भाग घेणार, म्हणजे कोणताच भाग असा राहणार नाही की ज्या पावसामध्ये पाऊस झाला नाही.
मी काय म्हणलो होतो, सगळ्यांना घेऊन चालणार सगळ्यांना.
हो, आणि सर संपूर्ण भागामध्ये पाऊस झालेला आहे.
परत मी पाणी सोडावं लागेल म्हणलं होतं, सगळंच सांगितलं होतं सगळ्या गोष्टी आधीतले.
हो हो बरोबर आहे सर.
आणि हे तुम्हाला किती दिवसात, दोन महिन्यापूर्वी सांगितलं नव्हतं का सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत पाऊस येणार आहे म्हणून.
हो हो दोन महिन्यापूर्वी सांगितलं. हो बरोबर आहे सर. तर मग आता समजा एक तारखेपासून, आजपासून समजा तीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत उघडीप आहे.
हो, आजपासून चार दिवस शेतकऱ्यांना म्हणा काय सोयाबीन काढून हे करायचं करा, आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवस पडणार आहे, तेवढं एकदा सहन करावं लागेल.
हो. हां. हो.
मग त्याच्यानंतर मग आठ तारखेच्या नंतर मग पुन्हा पाऊस नाही.
समजा चार ते सात पाऊस राहणार आणि आठ नंतर उघडीप राहणार मग.
हो, आठ तारखेला पुन्हा आठला तुम्हाला बघा, हे आज जसं सूर्यदर्शन आहे का, आठ तारखेला असं सूर्यदर्शन होईल.
तर सर हो. हो. तर सर तुम्ही शेतकऱ्यांना जे चार ते सात आहे तर ते एकदा परत सांगावे, कोणकोणते जिल्ह्यांना सविस्तर सांगावे सर एकदा.
चार तारखेला काय होणार आहे, तसं तीन तारखेला ना इकडं चंद्रपूरकडं, यवतमाळकडं, नांदेडकडं, आदिलाबाद, धर्माबाद, बिलोली, नायगाव,
हं. हो. हो. हो.
त्याच्यानंतर इकडं निलंगा, अहमदपूर, इकडं सोलापूर, अकलूज,
हो. हो. हं.
अक्कलकोट ह्या परिसरामध्ये काय होणार आहे, नळदुर्ग ह्या परिसरात तीन तारखेला थोडं म्हणजे आभाळ येईल तिकडल्या साईडनं, पाऊस सुरू होईल थोडा थोडा.
हां. हो. हो का? हां, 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 हां.
त्याच्यानंतर चारला मग ते पाऊस काय होईल पुन्हा वाढणार.
हो, बरोबर आहे सर.
चारला परत ते पाऊस काय होईल लातूर जिल्ह्यात, सोलापूर जिल्ह्यात, इकडं नांदेड जिल्हा, पुन्हा हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया,
हं. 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 हो. हां. हां. हां, हां.
तिथपर्यंत चारला लगेच पुरं सरकत. मग चारला हे जिल्हे सरकत लगेच पुढचा जिल्हा काय करेल, मग पुन्हा हे जिल्हे ते जिल्हे घेऊन पुन्हा लगेच परभणी जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, बुलढाणा जिल्हा,
हो. हां. हां. हो.
जळगाव जिल्ह्यापर्यंत आणि इकडं अहिल्यानगर आणि इकडं सोलापूरपर्यंत.
हां, हां. हो. हां.
लगेच पाचला मग काय म्हणते पाऊस हे जिल्हे ते पहिले जिल्हे धरून हे तसं पुन्हा अहिल्यानगर पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे आणि इकडं उत्तर महाराष्ट्राकडे जाणार.
हां. हो. हो.
मध्ये म्हणजे पाच सहा सात चार मग चार चार पाच सहा सातला मग जोरात राहणार.
हां, हां, हां. हां. हो. हां, बरोबर आहे. हो. हो, बरोबर आहे सर. सर, माझ्या मनामध्ये एक प्रश्न पडलेला आहे की हा पाऊस मध्यम स्वरूपाचा राहणार की अतिवृष्टी स्वरूपात राहणार?
नाही, हे पण एकदा काही काही ना झोडपिणार काही काही ना.
हो का? परत समजा अतिवृष्टी शक्यता आहेच.
हे तुम्हाला सांगतो, हे याच्यात मग पुन्हा एकदा नंबर कोणत्या जिल्ह्याचा लागेल,
हो.
एक हिंगोली जिल्ह्याचा एक नंबर, नांदेड जिल्ह्याचा आहे, यवतमाळ जिल्ह्याचा आहे, परभणीचा आहे, तोचा आहे, बीडचा आहे, अहिल्यानगर आहे, संभाजीनगर आहे, जळगाव जिल्हा आहे, नंदुरबार, धुळे,
हां, हां, हां. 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 हं, हं. हो. हां. हां. हं.
नाशिक
हां. समजा या भागात अतिवृष्टीची शक्यता आहे.
आणि इकडे पुणे. हां, पुणे हे पट्टा झोडपिणार.
हो, हो. आणि सर, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात पावसामुळे नुकसान झालेलं काही शेतकऱ्यासाठी तुम्ही सांगणार का?
शेतकऱ्याचं माझं म्हणणं काय झालं, नुकसान झालं तर माझं म्हणणं शासनाला मी मी काल एक मी महाराष्ट्र मधून एक सांगितलं, राजकारण कोणी आडवं आडवं करू नका.
हो.
काय होईल हे मदत करायला तर दुसरे राजकारणी काय करतात, विरोधी पक्षावाले आडवाआडी करायले, तसं करू नका म्हणा.
हो. बरोबर आहे.
आमच्या सगळ्या शेतकऱ्या माझ्यावर देखील स्वतः वेळ आली, तुम्ही सगळ्यांना मदतीचा हात घ्या.
बरोबर आहे सर.
अशी आठ दहा हजारांमदत काही नाही, पन्नास हजार तरी पाहिजे एकरी मदत, अशी मदत पाहिजे.
हो. हो.
बरोबर आहे सर.
हॅलो, तुम्हाला सांगतो, खरं तर ना आपले देशाचे पंतप्रधानांना इतका महाराष्ट्राचं साधं ते विमान पडलं आणि ते विमान पडलं तर तिथं भेटायला गेले ते एक जणाला, आणि आमच्या महाराष्ट्रात कितीतरी कितीतरी लोक मेले, वाहून गेले, एक पंतप्रधान सुद्धा आले नाही भेटायला.
हां, हां. हां. हं. हो, बरोबर आहे. बरोबर आहे सर. नाही, नाही.
मी शोकांकित आहे शेतकऱ्याविषयी.
बरोबर. हो.
हे शेत हे सरकार म्हणजे शेतकऱ्याच्या विरोधात आहे.
बरोबर आहे सर.
हो,
तर शेतकऱ्यांनी जर आंदोलन केले तर तुम्ही त्यामध्ये सहभागी होणार का मग?
आजच माझ्याकडे येणार आहेत, त्यांना मी म्हटलं हे करू हे दुष्काळाबद्दल.
हं.
मी मी कालच महाराष्ट्र टाईममधून म्हणलं ते विमान दुर्घटनेमध्ये नुसते व्यक्ती मेले तर त्यांना एक एक कोटी रुपये दिले.
हो. बरोबर.
आमचे इतके शेतकरी वाहून गेले, दोन दोन लाख कोणाला एक एक लाख रुपये मदत करायले. ते समजा म्हणजे ते म्हणजे श्रीमंत आहेत म्हणून त्यांना एक कोटी आणि आम्ही गरीब आहेत म्हणून त्यांना समजा जीव आहे आणि आम्हाला जीव नाही का? आम्ही का जनावर आहेत का?
बरोबर. सांगा बा.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
ते का भारताचे नाही, ते समजा भारतात राहते तर आम्ही का भारताच्या बाहेर राहतो का? उलट आम्ही आम्ही अन्न पिकवतो शेतकरी,
सांगा बा. आपल्या आपल्या भरोश्यावर एवढा मोठा महाराष्ट्र सुरू आहे.
बरोबर आहे की नाही? अन्नदाता आहेत खरे आम्ही. खरं तर आम आपल्याला मदत पाहिजे. ही म्हणजे तुम्हाला सांगतो, ह्या स्थानिक लोकांना कळायला पाहिजे, आमदारांना कळायला पाहिजे, खासदाराला पाहिजे. पण हे काय होईल, हे मतदानापोटी हे सगळे नेते काय करायले स्वतःचे म्हणजे आता जिल्हा परिषद ह्या निवडणुका आल्या त्याच्यामुळे हे करतात.
हं.
कोणी काही शेतकऱ्याची भांडायला तयार नाही,
बरोबर आहे सर.
सगळे मतलबी झाले, स्वार्थी झाले. तर
हो, बरोबर आहे सर. ओके, ओके. धन्यवाद सर. तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हो.